नमस्कार, Advika's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण मस्त असा पौष्टिक नाश्ता तयार करणार आहे. काळ्या चण्यापासून आपण हा नाश्ता बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप अख्खे चणे घेतलेले आहेत, गावरान असतात ना ते, आणि 1 कप जाड तांदूळ घेतलेला आहे. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2-3 वेळा आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं. इथे मी सर्व स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी ओतून ते भिजत ठेवायचं आहे आपल्याला. ते रात्रभर भिजत ठेवायचं आहे 7 ते 8 तास. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकताय तुम्ही, रात्रभर आपले चणे आणि तांदूळ मस्त असे भिजलेले आहेत, एकदम छान असे फुललेले आहेत. आता आपण हे वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं सर्व मी पाणी काढून घेते. सर्व आपलं हे पाणी इथं काढून घेतलेलं आहे चण्यामधलं. त्याच्यामध्ये 5 ते 6 लसूण टाकायचा, 1 कांदा टाकायचा बारीक चिरून, 2 मिरच्या, आलं, काळी मिरी टाकायची अर्धा चमचा, जिरे टाकायचं अर्धा चमचा, कढीपत्त्याची पानं 5 ते 6, इथं कोथिंबीरीची देठ आहे ते, आणि कोथिंबीर फ्रेश अशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपल्याला हे सर्व बारीक वाटून घ्यायचं आहे. सर्वच मिक्स असं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आपलं वाटण इथं तयार झालेलं आहे, सर्व बारीक करून घेतलेलं आहे मी. आता हे आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास रेस्ट करायला ठेवायचं आहे आपलं हे पीठ.
अर्ध्या तासाने पाहू शकताय आपलं पीठ इथं छान असं फर्मेंट झालेलं आहे. नंतर वाटलं तर तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकू शकताय. आपण सुरुवातीला मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, कमी असेल तर अजून तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा चिली फ्लेक्स टाकायचे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. अजून पाणी लागेल तर थोडं पाणी त्याच्यामध्ये आपण टाकून सर्व हलवून घ्यायचं. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तवाही आपला इथं छान असा गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडून आहे ना आपल्याला आपला डोसा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथं गोल फिरवून आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. छान असा पौष्टिक नाश्ता होतो हा, लहान मुलांना वगैरे खायला छान लागतो. सुट्टीच्या दिवशी ही रेसिपी नक्की घरी करून बघा. आपले डोसे इथं आपले एक एक करून तयार झालेले आहेत. सर्व डोसे आपण इथं सर्व करून घेऊया. खायलाही खूप चविष्ट असं होतो आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत आपण हे खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Advika's kitchen या चॅनेलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.